Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
तुम्हा सगळ्यांना त्रास आहे. त्रास सांगून रडणारी माणसं आम्ही नाही, आम्ही लढणारी माणसं आहे. ज्या नेत्यानं 1 लाखापेक्षा जास्त सलग 6 वर्ष 6 विधानसभेला मताधिक्य घेत होते त्यांना मी 12,000 साहेब म्हटलंय. ते तुमचे मित्र तुम्हाला पाडण्यासाठी 3 वेळा तिथं आले, परंतु असे असे 4 दिवस राहिले त्यांना परत तुमच्या मतदारसंघात येता आलं नाही.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30 टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
आयोजित केलेल्या संवाद कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित असलेले या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि ज्यांना संपूर्ण महाराष्ट्रानं श्रावणबाळ म्हणून कागल तालुक्यातल्या सगळ्या माता भगिनींनी ज्यांना पदवी देऊन टाकली ते आदरणीय मुश्रीफ साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या तालुक्याचे या मतदारसंघाचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख साहेब, सन्माननीय प्रताप नाना ज्यांनी आपल्या सगळ्यांना निमंत्रित केलं ते पंकज भैया दबडे, कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक आणि जे या जिल्ह्यात आमच्यापेक्षा जास्त आता सर्वपरिचित झालेले आहेत ते आमचे भैयासाहेब माने साहेब. एक गाव असं राहिलं नाही की भैयासाहेबांची टीम पोहोचली नाही. आम्ही परवा तालुका अध्यक्षांची बैठक घेतली, प्रत्येक तालुका अध्यक्षांनी सांगितलं की भैयासाहेबांची टीम येऊन गेली. फोन केला की विचारतात भैयासाहेबांची माणसं येऊन गेली दादा, सगळे फॉर्म घेऊन गेले, आमच्या ऑफिसला काय जमा करायचं, हा प्रश्न भैयासाहेब तयार झालाय. कारण इतकं चांगलं काम भैयासाहेबांनी त्यांच्या टीमने त्या ठिकाणी केलंय. हे मुश्रीफ साहेबांचे म्हणजे राम लक्ष्मणाची जोडी आहे ती कागल तालुक्यातली. जिथं साहेब असतील तिथं भैया साहेब असतील, अशी परिस्थिती कागल तालुक्यामध्ये आहे. असे आमचे भैया साहेब, युवकचे जिल्हाध्यक्ष अनिलजी पाटील, माजी सभापती हर्षवर्धन देशमुख, विटा शहराचे अध्यक्ष सतीजी सुतार, अनिताताई पाटील आपल्या प्रदेशच्या उपाध्यक्षा महिला आघाडी, या ठिकाणी खानापूर तालुक्याच्या महिला अध्यक्ष दीपालीताई लांब, विटा शहर अध्यक्ष वैशालीताई विभूते, ज्यांनी आता अतिशय सुंदर असं मनोगत केलं ते संदीप तात्या ठोंबरे, तासगाव तालुक्याचे अध्यक्ष सचिनजी पाटील, कडेगाव तालुक्याचे अध्यक्ष कृष्णाजी मोकळे सर, जिल्हा चिटणीस सन्मान्य राजेजी भैया, जिल्हा सरचिटणीस नरेंद्रजी दीक्षित, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशीलजी मोरे, निवास पाटील, संदीप सावंत, चंद्रकांतजी पाटील, दादासाहेबजी रसाळ, यदुराज थोरात, दत्तात्रयजी पाटील, पंकज भैयावर प्रेम करणारे आपण सर्व युवक बंधू आणि भगिनी, खानापूर तालुक्यामध्ये साहेबांना मी मुद्दामून आग्रह केला की एक आमच्या तालुक्याचा मेळाव्यासाठी आपण यावं. पंकज भैया त्यांच्या सौभाग्यवती ज्याला बीजेपीच्या तालुक्याच्या अध्यक्ष होत्या त्यावेळेला तिथून इकडे येताना 2 महिने आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी चर्चा सुरू होती आणि आमच्या अनिल शेठ त्यांचे मित्र असल्यामुळं अनिल शेठच्या विनंतीला मान देऊन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्या ठिकाणी 4 महिन्यापूर्वी साहेब प्रवेश केला. या तालुका हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा जन्मस्थान असलेला तालुका आहे. देवराष्ट्रे हे पूर्वी खानापूर तालुक्यामध्ये होतं. जो विचार आपण घेऊन महाराष्ट्रभर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काम करते, ज्यांनी स्वातंत्र्याचा आणि संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश ज्यांनी आणला आणि या राज्याचे पहिले मुख्यमंत्री हे सन्माननीय यशवंतराव चव्हाण साहेब हे या तालुक्यामध्ये जन्मस्थान असलेला या तालुक्याचे सुपुत्र होते. हा विचार स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्यावर प्रेम करणारा हा जिल्हा, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्यावर प्रेम करणारा निष्ठा असणारा हा तालुका आणि या तालुक्यामध्ये पंकज भैयासारखा एखादा कार्यकर्ता नवीन तयार होतोय म्हणल्यावर अनेक लोक त्यांच्याकडं वेगळ्या नजरेनं पाहायला लागले. भैया, मुश्रीफ साहेबांसारखा तर त्रास तुम्हाला नाही. सगळा कोल्हापूर जिल्हा एका बाजूला हो.
ते ज्या मतदारसंघात उभा राहतात, मी अनेक वेळा त्या मतदारसंघात गेलोय, ते ज्या समाजात आहे 5000 सुद्धा संख्या नाही, त्यातले 2000 सुद्धा त्यांच्याबरोबर नसतील, कारण त्यांना काहीतरी वेगळं सांगणारी काही माणसं भेटतात. आपल्या बहुजन समाजाचा एक नेता, जनतेशी नाळ असलेला नेता, ज्या माता भगिनींनी त्यांच्यावर वाईट प्रसंग ज्यावेळेला आले त्यावेळेला ते श्रावण बाळ आमचे आहेत हे सांगून महाराष्ट्रामध्ये सगळ्यात उग्र आंदोलन कुठं झालं असेल तर ते मुश्रीफ साहेबांच्या मतदारसंघामध्ये झालं आणि ते सगळ्या माता भगिनींनी केलं. असा हा सगळ्यांचा भाऊ, सगळ्यांना आपला वाटणारा हा नेता, त्यांना श्रावण भाऊ म्हणून संबोधलं जातं. सगळ्यांनी जिल्ह्यातल्या सगळ्या नेते दमले, आपल्या साहेब काही दमले नाहीत. सलग 7 टर्म उच्चांकी मतानं राजा विरुद्ध प्रजा अशी लढत त्यांनी दिली. तुम्ही ज्या ठिकाणी आहात, ज्या शेजारी बसलेला आहात, ती ऊर्जा म्हणून तुम्ही काम करा, आयुष्यात तुम्हाला काही कमी पडणार नाही कुठल्या गोष्टी. कारण मुश्रीफ साहेबांनी ज्या तालुक्यात काम केलं तो तालुका घराघरात राजकारण असलेला तालुका, घराघरात नेतृत्व असलेला तालुका, आणि विक्रमसिंग घाटगेंच्या पासून शाहू महाराजांच्या पर्यंत जे वारसा म्हणजे मातृसंस्था किंवा मातृघर हे शाहू महाराजांचं हे कागल तालुक्यात, त्या ठिकाणी मुश्रीफ साहेब काम करतायत. सगळ्या जिल्ह्यामधले नेते हा माणूस एवढा कसा पुढे जातोय हे पाहतायत. त्यांना अडवण्याची भूमिका सातत्यानं जिल्ह्यातल्या अनेक नेते मंडळींनी घेतली, पण आपलं हे नेतृत्व हे कधीही थांबलं नाही. त्यामुळे भैया तुम्हाला कोणाचा आदर्श घ्यायचं काम नाही. तुम्ही ज्यांच्या समवेत आज बसलाय त्यांच्याकडे पहा, त्यांचा चेहरा समोर आणा, तुमच्या आयुष्यात तुम्हाला काही कमी पडणार नाही. तुम्हाला जे जे त्रास देत आहेत तो त्रास यासाठी देत आहेत की तुमचं काम हे योग्य मार्गावर आहे आणि योग्य मार्गावर काटे असतात, पण ज्या क्षणी तुम्ही तुम्ही मंजिलवर पोचाल फुलांना स्वागत होईल, हे तुम्हाला मुश्रीफ साहेबांच्या समोर सांगतो. आपला नेता एखादा आमदार सलग 7 टर्म निवडून येणं महाराष्ट्रामध्ये शक्य नाही अलीकडच्या काळात. तो विक्रम हा मुश्रीफ साहेबांनी केलेला आहे. म्हणून मुश्रीफ साहेबांचा माझा आग्रह असतो की साहेब आमच्या प्रत्येक तालुक्यात तुम्ही या, आम्हाला ऊर्जा तुमच्याकडे मिळते. तुमच्याकडे पाहिल्यावर आमचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष म्हणले संदीप तात्या ठोंबरे, तुम्ही शाहू महाराजांच्या सारखं दिसताय, मला कधीतरी तुमच्यात राम दिसतो साहेब, मला कधीतरी शाहू महाराज दिसतात, मला कधीतरी तुम्ही आमच्या सगळ्यांचे पोशिंदा दिसतात. ज्या माता भगिनींनी तुम्हाला आपला श्रावण बाळ मानला, ज्या मातेनं श्रावण बाळाची तुम्हाला उपमा दिली, असं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये श्रावण बाळाची उपमा भैयासाहेब, तुम्ही सलग 15 वर्ष संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष तुम्ही केलं त्यांना. मला ते भाषणात सांगितलं त्यांनी परवा 23,000 पेक्षा जास्त पेन्शन त्यांनी लागू केल्या. असं नेतृत्व तुमच्या पाठीमागे असल्यावर आम्ही जिल्हाच काय पश्चिम महाराष्ट्र त्यांच्या चरणी अर्पण करू. आमचा जिल्हा आजपासून साहेब तुम्ही दत्तक घ्या. आम्हा सगळ्यांना त्रास आहे. त्रास सांगून रडणारी माणसं आम्ही नाही, आम्ही लढणारी माणसं आहे. ज्या नेत्यानं 1 लाखापेक्षा जास्त सलग 6 वर्ष 6 विधानसभेला मताधिक्य घेत होते त्यांना मी 12,000 वर साहेब आणलंय. ते तुमचे मित्र तुम्हाला पाडण्यासाठी 3 वेळा तिथं आले, परंतु असे असे 4 दिवस राहिले त्यांना परत तुमच्या मतदारसंघात येता आलं नाही. जरासं दादांचं लक्ष आमच्याकडे कमी पडलं आणि तुमची एक सभा मला पाहिजे होती, पण तुम्ही तिथं अडकून पडला. भैयासाहेब, तुमची माझी आधी ओळख असतील तर मी साहेबांना घेऊन या म्हणून सांगितलं असतं. आज तुम्हाला साहेब माझी विनंती आहे, आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. हा पुरोगामी विचार घेऊन आलेलो आहोत. हा जिल्हा काय पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे. जात पात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन या जिल्ह्यामध्ये एक चांगली युवकांची फळी, ज्येष्ठ नेत्यांची फळी आम्ही तयार करतोय. 4 माजी आमदार, 2 माजी मंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आम्ही प्रवेश केले. या जिल्ह्याचं चित्र साहेब बदललं. विलासराव जगतापांच्या पासून ते शिराळच्या नाईक साहेबांच्या पर्यंत ज्याला मानसी ही सगळी मान्यवर मंडळी आपल्या पक्षामध्ये आली. साहेब, आज आपला जिल्हा राष्ट्रवादीमय येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला पहिला फोन या जिल्ह्यातल्या भाजपच्या नेत्यांचा येईल, कारण ते तुमच्या जिल्ह्यातले आहेत. तुम्हाला सांगतील तुमचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करताना तुमची मदत आम्हाला पाहिजे. एवढी संख्या या जिल्हा परिषदला आम्ही साहेब आणू, हा शब्द या निमित्तानं देतो. मला तुम्हाला जिल्ह्याचा मेळावा अजितदादांचा जो झाला, 10,000 लोकसंख्येपेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी जमली. त्या ठिकाणी लोक जमल्यानंतर दादांचं भाषण झाल्यावर एक नवीन ऊर्जा घेऊन आमचे सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते काम करायला लागले आणि ते काम साहेब आता तुम्हाला तळागाळापर्यंत दिसतंय. 4 महिन्यात या तालुक्यात पंकज भैयांनी एक गाव सोडलं नाही. प्रत्येक गावात ते गेले, प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांना संघटित केलं आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचारधारापाशी जोडण्याचं काम त्यांनी केलं. आपली ताकद, आपला आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे राहू दे. साहेब, आमचे सामाजिक न्यायाचे जिल्हाध्यक्ष आहेत, परवा त्यांच्यावर काही लोकांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते एका आमदारांच्या समेत नेहमी असायचे, त्यांच्या गाडीतच असायचे. जरा हल्ला झाल्यानंतर महाराष्ट्र या जिल्ह्यातले अनेक तात्यांच्यावर प्रेम करणारे आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गेलो आणि साहेब ते गुन्हेगार कुठं पसार झाले आज तागायत त्यांना कळालं नाही. तात्यांच्या बाबा एवढा जमवत असणार म्हणजे आमच्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर जिल्ह्यातनं सगळे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे एकत्र येऊ शकतात हा संदेश त्या ठिकाणी दिला. पंकज भैया, तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय तो जिल्हा, तो तालुका हा यशवंतराव चव्हाणांचं जन्म ठिकाण आहे. आजपासून आता रडायचं नाही, लढायचं. आम्ही सगळे सोबत आहे. ज्या क्षणी तुम्हाला निराशा वाटेल, ज्या क्षणी तुम्हाला थोडस दुःख वाटेल, त्या क्षणी मुश्रीफ साहेबांचा चेहरा समोर आणायचा आणि लढायला सज्ज व्हायचं. ती भवानी मातेची तलवार मुश्रीफ साहेबांच्या हातातनं तुम्ही घ्यायची आणि ती लढाई ही विजयापर्यंत न्यायची, एवढी विनंती तुम्हाला मी करतो. जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना माझा शब्द असेल, जिथं जिथं पंकज भैयांचा कार्यकर्ता असेल त्या झोपडीत असू दे, हा निशिकांत पाटील त्या झोपडीपर्यंत तुम्हाला भेटायला येईल, तुमच्या अडचणीसाठी येईल. आणि पंकज भैया हा या खानापूर तालुक्याचा नेता, राष्ट्रवादीचा नेता म्हणून निश्चितपणानं भविष्य काळामध्ये तुमच्या दारामध्ये तुम्ही त्याला नेता म्हणून उभा करा, नेता म्हणून सपोर्ट करा, नेता बनवण्यासाठी आशीर्वाद द्या, एवढी विनंती तुम्हाला करतो. हा तालुका पंकज भैयाच्या विचाराचा, राष्ट्रवादीच्या विचाराचा उभा करा. तुम्ही ज्याच्यावर बोट ठेवाल त्या हा जिल्हाध्यक्ष तुम्हाला देईल, हा शब्द या निमित्तानं या ठिकाणी देतो. पुनश्च एकदा तुम्हा सर्व युवकांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि मुश्रीफ साहेबांनी वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन खानापूर तालुक्यामध्ये आला, त्याबद्दल पुनश्च एकदा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.